तर मित्रांनो पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जास्त नाही मित्रांनो दहा फग घेऊन आलोय आणि आपल्या चिंबूरला खाला तुम्हाला माहिती आहे आपण कोंबडीची डोकची आणतो त्याच आणलाय मित्रांनो. बघू आज किती चिंबोर भेटतात. आपल्या सोबत कोण कोण आहे तुम्हाला दाखवताय. तुझं नाव काय?
कवी.
अक्षय दादा. आणि दादा तुझं नाव काय?
चेतन.
तर मित्रांनो आज बघू किती चिंबोर भेटतील का आपल्या चिंबोर.
हो, भेटतील ना.
अक्षय दादा भेटतील?
हो.
भेटतील का?
भेटतील ना.
बघू मित्रांनो आज किती चिंबोर भेटतात. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनल नवे असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाणी पण आलं बघू शकता तुम्ही इथं, तिथे टाकायचं आपल्याला फग. बघू किती चिंबोरा भेटतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आम्ही फग टाकतो, फग टाकताना दाखवणार डायरेक्ट भेटू फग उठवताना. मित्रांनो बघा इथं आम्ही आलतो बिला घाणाला. इथे चिखल बघा किती आहे. दादा फसला इथं, एवढा चिखल आहे,
नाही ना कामा आता मागचाल तुम्ही.
काट पण आहे थोडीशी. उठव
मुंगूस बिंगूस असतात.
आली, उठव जरा. आले ना, आले बघा.
आले का चिंबोरी? चिंबोरी आले.
हे मस्त आहे मित्रांनो, एक आले आपल्याला छोटी, मस्त आहे की बोनी झाली आपली. बघा मित्रांनो मस्त आहे फ्रेश चिंबोरे. बघा आली आली आले ना, तेवढीच आहे का मोठे? मित्रांनो बघताय तेवढीच साईजची आले आपल्या डबल. ही बघा एक आलती कुर्ली, ही मग जरशी मोठी आहे ना.
थोडी मोठी.
बघा मित्रांनो मस्त लगातार दोन आले आपल्याला. किले तर जाम चिखल आहे बघा कसा फसतात,
चला चला.
वाट लागली बघा. मित्रांनो बघा इथं टाकलेला पग आणि उठवला तर आली चिंबोरी मीडियम साईजचा डांग्या. तर घे पिशवी घे, घेऊला टाकून हा आता कापलाच तर बघा याच्या पाय डेंजर काम आहे. बघताय आणखी एक आली अक्षय दादाला मस्त. कुठले आता डांगे उरले?
डांग्या.
डांग्या मित्र म्हणजे कुर्ला. आली चिंबोरी. काय आहे, कुर्ले आली मीडियम साईजची बघा, मस्त आहे बघा, शावाल्याची आली. एक गेलती चिंबोरी दादा, आता बघू येते का मित्रांनो. नाही, पाणी जास्त आलं ना. एक आली आपल्या चिंबोरी. या काली काली मस्त. मित्रांनो पाण्याला फिशर लागलाय.
भाऊ, इथं चिंबोर आहे बघा, हे बघा,
खेळ दा
खेचा खेचा पहिला खेचा
दोन चिंबोर आहे.
खेच खेळ दादा.
खेचा.
आली आली गेली ना दा. अशी तर हलतंय असं वाटतंय चिंबोरी आहे. अक्षरशः चाललाय फुटवाला. असली तर शंभर टक्के मीडियम, नाही तर मोठी, नाही तर मग काही नाही. उठवा आहे बघा छोटे, मस्त आहे का दा? आहे मस्त आहे मित्रांनो. घेऊ हे काली काली कुर्ली आपल्याला मस्त मीडियम साईजची कुर्ली आली. हे बघा दिसतंय जायची. बघताय मित्रांनो, दोन आले इथं टाकलेला तर पुट्टा गेला तर पाण्यात त्याला खेचला. अटकेच दोन कारले. डेंजर का महिना कसे आता दोन आले डेंजर ना.
आता पाणी भरले, आता दोन दोन व्हायला लागले.
नाही जायचे आता डांगे कुर्ले कार काहीतरी बस उठवत आहेत. आले पिशवी आले गाईच, खाली गेला आपला. बघा मित्रांनो येतंय का आणखी? उठवता मोठा येऊ दे. आला शंभर टक्के. उठ उठव तर लवकर. आली आली बघ. काय बोलू काय बोलू येईल. काय आलाय? डांगा डांगाला डांगा मस्त आहे. गेलात मध्ये बाई. इथे आला पाहिजे शंभर टक्के मोठा वाटतंय. आला ना?
चला, दोन दोन दोन
दोन आहेत मित्रांनो बघा, दोन्ही नाचतान इथं टक घेऊ टाकून ना. डेंजर येतात ना आता चिंबोर. मित्रांनो बघताय अक्षयदा विकत घेते चिंबोर बाबाकडून.
हा
बघूया बाबा भेटले का बा?
भेटले का आज नाही भेटले, काल तेच ते माझ्याकडे.
कालचे आहेत बघूया मित्रांनो. आज नाही भेटले काय सर?
तुम्हाला दाखवत आहे हा.
चला मित्रांनो बघूया.
दाखवतात ब्लॉग मध्ये.
ती बाई एक दिसतंय बघा मित्रांनो. हो हो डेंजर आहेत, मस्त आहेत आता बघ पाहिजे तो की. हे बघा कुर्ले डांगे आहेत मित्रांनो.
घे, खोला ना मामा.
अरे तू बघायला काय झालं?
हे बघा आहेत मस्त आहेत मित्रांनो.
द्या त्याला आम्हाला पाचशेचे द्या.
केवढे पाहिजे पण कवरी.
नाही इथं आता इथे ठेवतं पाणी व्हायचं.
तर मित्रांनो बाबा दिवालशाला आहे. बाबांनी एक गरवणी केली, त्याला सहा सात आले चिंबोऱ्या. आणि बाबाच्या दोन दिवसाच्या चिंबोऱ्या तुम्ही बघल्या असेल, दोन दिवस साजवले नाही बाबा.
हा,
आली मित्रांनो चिंबोरा पण भेटत नाही.
आता पूर्ण दोन चार हजार लोकांना दिसेल बाबा.
हो
आता आम्हाला पहिलं धंदो कटायला यायचा.
हा.
चिंबोर नाही भेटलं बाबा. कधी कधी पाणी पण खराब येते ना केमिकलचा.
कधी कधी आमचे दीडशे रुपये अंगात पडतात.
मग मित्रांनो बाबाने असं असं टाकलं बघ, एक टाकलं.
याचे दीडशे रुपये सुटणार आहे दोन डबा मी उठून.
वाला आहे
बघा मित्रांनो आता बाबा कशी चिंबोरी म्हणतोय,
पण आमची अंगल चिंबूर आहे बाबा. या बघ कसं लिहान
कुठं या
डेंजर ना.
या काय
नाही यान बाबा. हा त्यांचं
ते अचानक बघता ना मी.
बघा मित्रांनो आपला दिवाल. बाबा नाव काय तुझं?
माझा अंकुश.
बाबा आम्हाला लय वरकीन तुझे
अंकुश. बघा बघा मित्रांनो चिंबोरा बांधतोय.
बाबा
जस्ट
काय बोल?
खूप धन्यवाद बघा हे.
बिलातून निघले हा बाई.
हा
होरकीन नाही आम्हाला आहे काय आम्हाला
एक कडक आहे बाबा चिंबोरी खायला.
हा, मस्त सुंदर आहे.
नाही तर आमच्या चिंबूर कुठून
बाबा तिकडून आले. कुठून बाबा?
दिवाळे
कुठे?
आता कुठं होतो म्हणजे दरवाला मी आंबतऱ्यांचं
कुठं होता बाबा?
बाबाची त्यात मज्जाच आहे.
दोन दिवसाचे आण.
हा
असली बाबा सांग नाही तर पहिले किती
दोन दिवस जमा
कशा दोन दिवस
चिंबर भेटायचे बाबा?
करून ठेवतात मग काय
पहिला शंभर आम्हाला कंठाला यायचं बांधावं. या असं बांधतो नुसतं आम्ही पहिला.
पहिले साठे बिटे भर, मग पहिले साठे भरायचे दोन्ही नाही बाबा.
पहिलेच आहे ना,
या कुठले बांधायचे पहिला? या
पहिले सर्व मोठे दोन दोन तीन तीन.
अशा बांधायच्या बस ना, बाकीच्या देवाच्या उरवून.
नंतर भेटतील असं.
बाबा तू आम्हाला किती देते बोल?
काय तुम्हाला तर बोलू बोला.
आता तुझे नाही
एक बी बघायला चिंबोरी नाही आहे.
सर्व केमिकलचं पाणी ते बाबा तिकडे.
वावरे लपकाला आलो असतो आम्ही
इथे पण केमिकलचंच पाणी येते सर्व.
हे बघ कशी थैते नाचताय.
तरी इकडे चिंबोर तर हान
हे बघ आमच्या इकडे एवढ्या चिंबर राहिले नाही बाबा,
तुझं अख्खा टप भरले मोठी दिसतात मला त्या.
मग
बाबाच्या दोन दिवसाचे.
दोन दिवसाचे चिंबर आहेत.
तू असल्या असल्या
आता तुम्हाला मी बघायला भेटेल. तुम्ही इथं आला ना मेहनत करून आता बघायला भेटेल.
या काय रगत निघला हे काय टोचलंय बघा गोड.
कसं काय काठी लागली. हा ये लागली.
फगुली टाकली की त्यात फगुली तुमच्याकडे पटकन.
बघा मित्रांनो आत्ता बाबाने साठी खोलली ना बाबाचे चिंबर बघा.
चेंडे आण.
ते मी बसपूजन बराबर देत आहे, घे सध्या आहे घे तुम्हाला.
ही बघ.
अरे देत आहे घे सध्या घे, घे जे बसपूजन ते सध्या
हा जे पिशवी दे चेंड्या.
पिशवी दे पिशवी दे.
सध्या देत आहे घे.
बघा मित्रांनो लाल लाल डांग्या दोन दिवसाच्या चिंबर बाबाने एवढ्या
ये ये नाही जायचं.
मग कुर्ली बिरली दे
पकडल्या ना. काहीच नाही मित्रांनो दोन दिवसाचे.
अरे खुल्ल्यात देत आहे घे पटकुचन चल म्हणा जावायचं.
दे बा-
एक
मित्रांनो बाबाकडून आम्ही पाचशेच्या चिंबर घेतोय दादा. हे बघा एक कुर्ली.
दोन.
बाबा दोन फंकेवाले टाकती नको जे दुसरी जे मोठ्या जे ना ते समोर बघ मोठे आहे त्या.
अरे बरोबर देत आहे एकदम मोठ्याने यायचं तुम्हाला यार.
ती जे जे बाबा एक दोन जे मोठ्या आई ही समोरची तुमची ती समोरची
म्हणजे आता खुल्ल्यात दिलं असताना.
ही ही
ती नको ती नको ती नको ती त्याच्यात नाही मजा ती नको.
हा ती ती आता गेली तिकडे वरती ती घ्या
बघा मित्रांनो बाबाने.
जे राहिले असं हा
हम्म
ही एकदम छोटी दिली.
बाबा. बाबा
मग बरोबर आहे जे.
बरोबर बरोबर आहे.
नुसते बारीक टाकते बाबा तू
हे एक दे एक.
तरी टाका मोठे काय बाबा.
चार झाले ना?
ती नका घ्या बाबा, ती
पाच झाल्या.
ना झाले असं हा जे
ती नको.
झालं झालं.
बरोबर झालं तर मी झटपट म्हणतात
बाबा बाबा,
सहा दिले ना बाबा?
साथ दिली आहे.
सात दिले ना बघा मित्रांनो पाचशेच्या बाबाने.
टाका एक टाका बारकी.
एक छोटी दे बाबा,
नको नको
हे बघा
छोटी दे एक.
ये बघा.
डांग्या.
ही ही द्या ना एक, एक काढा ना याच्यातल्या.
घरी घरी काही घरी काही नाही व्हायचं.
हा बाबा काय
एक मोठी द्या ना, एक या छोटी द्या ना.
अरे बाबा दे दे
काय
त्यासाठी
मोठी दे.
आम्हाला
बाबा
मी देत नाही,
मोठी खायला मजा येईल.
तू आता
त्यासाठी मी देत नाही. तू कटकट नको मला, नाही तर नको नको
नाही, एक खायला मजा येईल ना फांगडा ती.
जाऊ
नको, चाललो चाललो मी, नको.
एक आम्हाला भुसून तर काम दे
एक बारकी तर द्या.
का आता मित्रांनो बाबाचा पण धंदा आहे, त्याच्यामुळे काय बोल नाही शकत.
बाबा.
दोन दिवसाची चिंबोऱ्या
आता भाव
आली चिंबोऱ्या महाग आहेत.
आता तीनशे रुपयाचा घास.
दोन दिवसाच्या बाबाने
दीडशे.
तीन हा कालचे दीडशे, आजचे दीडशे, तीनशे.
चिंबोऱ्या साजवल्या.
नाही घरी काही नाही यायचं ना, आम्हाला काय भेटायचं.
मग आता हेच पाचशे घेतल्या.
हं.
एक रिटर्न करा आणि मोठी द्या ना.
हं.
पाचशे घेतले आता.
हा ना,
एक आहे बाबा पाचशे रुपये.
पन्नास ला गेला एक मोठी दे.
हे पाचशे देऊन अजून देत आहो.
बाबाची जराशी मेहनत सुटली नाही
नको पाहिजे
एक द्या ना मोठीवाली.
बाबा.
माझं घासन तर पैसे सुटलं.
हे तर घासांचं सुटलं, मग आता दुसरं द्या आम्हाला एक चिंबोरी.
बाबाला मित्रांनो घाई झाली.
हं?
बारक्यात दिले बाबांनी सगळे.
बा काय डांगे कुरले
बाबांनी पाठवलं आपल्याला,
बरोबर दिले ना हा पाचशेला
बघा मित्रांनो, असं जायला लागते, अशी मेहनत असते.
नाही तर आता बुकता वर.
बघूया मित्रांनो बाबाचं एक पग काय येते का नाही.
मरलेले.
आणि का वजन पाला टाका, फांगरं तुटले बघा.
मित्रांनो बघते आजचे चिंबोऱ्या कशा कुरले आहेत. बाई एक खेळतो. हे बघा कशा आहेत कुरल्या मित्रांनो. नक्कीच अर्धे आपले काठीला लटकवले चिंबोऱ्या, आणि ज्या मामाच्या घेतलेल्या नाही ते चिंबोऱ्या आपण रिटर्न केल्या, कारण मामाला परवरल्या नाही त्या. म्हणजे पोकाला होते चिंबोरी, एकच भरलेले होते. मामाने पाच सहा दिले ना आपल्याला, मामाला रिटर्न केल्या.
हा पाच सहा दिले ते.
तर मित्रांनो आपल्याला एवढ्या चिंबोऱ्या भेटल्या आज. नक्कीच तुम्हाला मित्रांनो आजची व्हिडिओ आवडली असेल, नक्कीच व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल नवीन असेल तरी चॅनल सबस्क्राईब करा. तर कसा वाटला येऊन?
मस्त वाटलं आज इकडे येऊन, चिंबोऱ्या भेटल्या.
तर तुला कसा वाटला?
मला वाटलं एकदम मस्त.
नक्कीच मित्रांनो आज कमी भेटल्या थोड्या चिंबोऱ्या. जेव्हा नेक्स्ट वेळ येऊ ना तेव्हा मोठे मोठे पकडू नक्की. तुम्हाला तेव्हा आलो तर नक्की ब्लॉग बनवीन मी. तर चला मित्रांनो भेटत राहा अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. दोन तर बाय बाय, काळजी घ्या आपल्या परिवार.